नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण साने गुरुजी यांच्याविषयी दहा सोप्या ओळी निबंध बघणार आहोत. साने गुरुजी यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी कोकणातील पालगड या गावी झाला. ते थोर समाजसेवक, लेखक आणि आदर्श गुरु म्हणून ओळखले जातात. गरीब, अनाथ आणि पीडित लोकांसाठी त्यांनी आयुष्यभर काम केले. shyamachi aai हे त्यांचे प्रसिद्ध पुस्तक आहे.
साधेपणा, प्रेम, दया आणि मानवता हे त्यांच्या कार्याचे मूलभूत तत्व होते. शिक्षक म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये चांगले संस्कार रुजवले. स्वातंत्र्यलढ्यातही त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. राष्ट्रसेवा दल स्थापण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी त्यांचे निधन झाले. मित्रांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी Smitasvirtualacademyला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.